पटापटा उरकायचं, पटापट साफसफाई करायची असते सकाळ सकाळ.
ओके, तिथं काय बघायचंय? तुम्ही काय करता? झोपत आहो का नुसतं? झोपेतून उठून बाहेरचंच काम बघत आहो, घरातलं बघायचं कळत नाही काय? कारदाय मागं नेऊन टाका ही पैसे. जिकडं बघल तिकडं राडा. माणूस चार दिवस कामाला निघलं घराच्या बाहेर की राडा. आणि माणसं एक भंगार ठेवा आणि हे ठेवा, काय बी ठेवायचं लावायलेली आहे. कशात बी ह्यांचा जीवच अडकलेला आहे. जागा नको, पागा नको, सगळा राडा राडा. नुसतं किसण्याचं काम आहे ना. कुठवर तरी निर्मळ करावं, निर्मळ करून करून कंबर गळून जायची वेळ आली. गेली बी राहिली नाही. काय काही उगाच काय बी ठेवा ठेवा. ते भंगार भिंगार चटका आहे ते आज घालून टाका. काय ठेवू नका. कोणी येतंय मला भांडाय पुन्हा बघू द्या. कुणाचा भंगार आहे तिकडे नेऊन तुमच्या घरी ठेवा म्हणा. आमच्या इकडे काय ठेवा ठेवायचा संबंध नाही. आता इचू काड्याचं मरणाचं भीव वाटायले. त्या दिवशी झाडातून साप गेलाय, थैनं मारला पुन्हा. janu महागा गेली म्हणजे सळसळ करत गेलाय म्हणजे साप. लेकरं महाग जाते करते, इचू काड्याचं भीव वाटायले.
मागचं झाडून घ्यायचं ना मग.
तसलं केलंय बघा की मागं जाऊन. आहे का तुम्हाला बघायची माहिती? चार वाजल्यापासून उठलेली आहे. तीच राडा काढी ते आज घरी आहे तर कुठवर कुठवर काढावा. ही कसं आहे बघा बरं. तुम्हाला तर काही कळत नाही बाय माहिती. तुम्ही तर लय कुसळ माणसं आहोत. जिथं खाताल तिथं हागणारी आहे का हे? असं निघत आहे पुन्हा
त्या टिकल्या.
आता आपलं घरच तेवढं शहाण आहे. घुशी तर किती आहेत? पाच पन्नास घुशी येतात संध्याकाळी.
आता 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 एक दिवस काय ठेवणार? फावडाली एक एक घुस आहे की पाच पन्नास
पप्पा अहो येऊ का एवढी घुस एक लोक तिथून पळायच्या इकडं आलत्या.
पेटीमध्ये ज्वारी ठेवायची आता.
तर कशी खेळायला होत्या, मी डोळ्यानं बघितलं.
इथं काढा तर काय नाही पकडायचं लक्ष. मांजरी बी आहेत शंभर ते साठ. त्या बी इथं आयुषमध्ये सोप्या खाली झोपत्या. त्या सोपे काढून फेकायचे आणि तिथं पत्रा लावायचा, ते लाकडं बिकडं रचायचं. आहे का तुम्हाला कुठलं काय करावं? गाड्या माणसाचे काम असते ते काय बाईचं असते का?
वर आलाय नाही, मी इकडे आलतो.
बाईनं काय काय करावं? घरात बी करायचं, इकडं बी करायचं, तिकडं बी करायचं.
तुम्ही सर थोडं काम करू लागलं, म्हणलं बाथरूमला जाऊन आलो.
मला तर कोणतं काम आगाव बिगाव करीन म्हणलं शिलाईचं तर टायमच भेटना झाला. नुसता कामाचा रिबिदा, पुन्हा माणसायचा खाण्यापिण्याचा सगळ्याला उपाशी आहे. तुम्हाला काही नाही बघा. भात करून खा. मला आहे उपास तापास. ती पोरगी काय तर करून नेईल. आहे का हे? किती राग आहे.
ते काढ सगळं भंगार काढ, भंगारवाला घालून टाकू.
नाही ठेवल्या त्यांना जपू जपू माकडावणी. कुठं तर काय करून ठेवलं नाही, पण नुसत्या भंगारामध्ये जीव आहे ते बी घालू देत नाही. तर माणसाला दुसऱ्या अडचण होती ती नाही. आता हे थंडीचे दिवस आहेत, नुसता इचू काढा गरमीला कुठं बी बसायला. हे म्हणले त्या दिवशी मम्मी साप गेलाय म्हणजे महाग.
हो.
जागा तुम्हाला एक पत्रा राहू दे असं पडल.
खाली साईडनं लाव की
कपडे तरी वाळू घालाय त्यांना ह्याच्यावर हे करू.
इकडं आला बघा.
कुठं जर कपड्याला जागा करी काय टाक काय करते पत्रा
थोडा साईडला ये इकडं मागवर.
कुठं काय तिथं आहे ना सोप्याला चटणी.
राहू दे, थोडं पाणी टाकून धुवून घ्यायचं.
करते मी सगळं करते. ही भागार सगळं घाला.
मी टाक हम्म
ती पत्रा कुठं ठेवायचं?
सगळं भंगार विकून तिथे साखर आणू.
हो सारखं बाजूला जरा. पत्रा लावायला लावला, काढायला लावला की लय हिथं माणूस भारी काढते. मला तर लयच येतंय उघड आटले कुठं शिकले होते काय माहिती. झाला का बांगला तयार? ते तिथं आली की कसं ठेवलं आता ते लागल का कुणाला? कोण जायला तिकडे खपायला?
तू जाते खपायला कोण जाईल
लागू द्या मला, लागू. हा हा काय कामाची माणसं
ते पोत्यामध्ये काय
जाळे असते त्या नानाला द्या म्हणा, नाही सगळं नेले. त्याला ध्यान कशा लागल का
भंगारात घालायला लागल.
भंगारात नाही त्याला कापून काहीतरी करा. पाणी बिणी घ्यायला होते.
हम्म.
पीठ राहू द्या. ते फुटका फुटलाय का? चांगला आहे डबा.
फुटका आहे त्याच्यामुळे.
चांगला आहे.
काय मामी मामी ती काय फुटका दिसायला
फुटका आहे की.
कचऱ्याचा आहे. ते आता येते भंगारवाले फॅटरा बिटरा चट फेकून देते. आता लय दिवसानं आला घरी तुझं भूत भूत ते दिला बाबा दिसन आले कुठं वर ठेवावं काम करायचं कुणाला मग पटापटा निर्मळ दिसतंय कुठलं करावं ठेवावं.
बीबी कशाला उगा मम्मी.
ती सोपे आता ही काय करा उचलून न्या म्हणा कुठं न्यायचे ती, नाही तर मग ह्याच्या फोडून लाकडं मी करते ह्याच्यात लाकडा. ते नका अडचण दिसायला मांजरी बसायला तर निरका घाण माणूस एवढाच तर का निर्मळ करताय ना तेवढं दिसते जरा माणसावानी. आधीच तर नको नीट कुठं निर्मळ करीत बसावं का नुसता पाला पडायला.
नाही तर काय करा, जाळी ह्याच्यावर ठेवा आणि घासलेले भांडे ह्याच्यावर आणून आला दोरी ठेवायची. जमतंय?
तुझ्या मनानं बघ काय करायचं.
हा म्हणजे खाली बी राहत नाही तर तिथं अगोदर. हा
पाणी जाण्यासाठी
मांजरी बसल्या आता.
हा
आणि खाली मांजरीला घर आहे.
हे फेक तिथलं, हे कुठं आणून तुझ्या टाकलायची वे माय. तुझं काय बाई बाई हाय का काय ग माय, तुला तर काय काय घ्यावं, कुठं बी खेटरच आहे. आता महाग फेकून आली. ह्याच्यात राहू द्यायचं भांडे आणून ठेवायचे पाणी गळती.
आला का मम्मी खटराचा डबा पुरा
आता हे रस्त्याला काढू का भांगारवाला आता?
हम्म
काढू का मी लगेच टाकतो.
काढ काढ काढ. नाना जर मला जर काय नाही नाना
ही छत्री बी मम्मी काय झालं इथे?
काय गोष्ट पाहिजे तुम्हाला? उचलून उचलून राडा. ए बाबा उचलून खाली आले असतील.
ही गज ग गज
हा
ते राहू दे, सलप टाकायला लागेल.
चला पाला कमी पडला नाही तर चला त्याच्यापासून सुरुवात करायची.
जाऊ दे. ही पैप ग
पडन ग पडन, लेकराचा सलापत पडन ग. असं हिनवू नका, येते बी काय
पडा पडायला अगर नाही पडल पण ती किती इथं राड आहे.
पडन. स्वप्न बघायला काय हरकत आहे?
पप्पा इकडे ये.
लेकराच्या आधी पडन. दोन दोन लेक आहेत तुला.
काय ग?
काय
आपल्या जीवाला हीच सलाप म्हणा.
तो खाली नको त्या ह्याच्यात बघ मांजर.
हा
लेडी झालं कसं झोपलं झूम करून
हम्म त्यांना मस्त घर आहे किती काय
दीदीला तर रात्री पंचवीस मारले तर.
हो माय रात्री मला खुशाल पंजे मारलेत.
बघा ते महाग कसं अजून केलं, महाग मारण्याचा राडा कुठवर बी महाग राणा म्हणून सारखं टाकू दे मला महाग.
जायचं पोत राहू दे की नाना घेऊन जातील आज.
हा मागं ठेवते आता दाराचा राडा काढू दे.
तिथं कपड्याला बघून देते.
या इकडं. तुम्हाला तर काय कळत नाही. उघडला हा बाबा, आपण गड्या माणसानं झाडलोट करावी लागते अर्धी मिनिटे.
गोड
सगळं बाईनच करायचं, बाईनच करायचं, खायला खायची पहाटे आठला. हा चार लेकर राहायचं महाग, डबे करून द्यायचे असते, रानात जायचं असतं, शिलाईचं काम आहे. कोणी आता गोष्टीचं तुम्हाला त्या कोणता भार देत नाही ना, असलं कसलं तुमचं तर वागणं आहे.
खड्डा भरला खड्डा भरला.
ए सरका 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 सरका.
हे इथं इतका हेल खाला झाडायला लावलं का, इतका हेल करून ठेवलं, एवढा मोठा कचरा निघाला. हा
बघा ना तुम्ही किती झाडलं.
घालून टाका. ही काय करायचं, कुणाला हवा खायची, कोण खाणार आहे म्हणा, नाही तर उचलून न्या म्हणा, खाणार आहे हवा.
कोणतं?
आम्हाला गरज नाही हवा खायची, आम्ही थंडीनं मरायला, आम्हाला बारा महिने गारवाच आहे. रानात टाकतो ही इथं घाण झाली होती पाण्यात जर आता आणली झाडं जर आणली ना तुम्हाला सांगतो.
पप्पा तुम्हाला
तुलाच तापायला लागत होती.
नाही आणायची, मला नाही तापायला लागत. कुठं मला येळ आहे तापत बसायला. परवा दिवशी झाडायला पाणी दिलंय चौकून सगळं.
एवढंच की मग एवढंच.
हा जणी आली हो की बी नाही ही वायर काय कामाची आहे धरी धर धर धरी कोण कलेक्टर आणि आमदार ही काय
कसलं मस्त झाड आले. काय कामच नाही. अगं मम्मी ते राहू दे की चांगलं.
धर ठोक ठोक तिथलं हिटर घाल, तिथली वायर घाल महागलची. हा
म्हटलं दोन दोन येते.
कायचे बी घाल, कायच्या घालायच्या काय
घाल तुटल्या का घाल.
हा
पितळाचं काढून घालायचं.
राहू दे अजून एक काही.
हो का पिशवी इथं.
हा चल ती कूलर घालून टाकायचं त्या पोत्यात वरी काय सरक सरक.
एवढंच आहे. मी टाकून आलो बाई आता.
कुठे कुठे मला काम आवडू लागा. तुम्ही बी शाळेत जाता. ह्याच्यात काय की बाय, ह्याच्यात सिमेंट आहे वाटतं, भेंडा होऊन बसलाय. ते घालून टाका भंगार पासा. काय नाही काय आहे ते सगळं घालून टाका, नाही उचलून घेऊन जा म्हणा तुमच्या तुमच्या इकडे. कुठे ठेवायची ठेवा म्हणा, आम्हाला लई तकलीफ होईल आता. सापन सुप निघायली आमच्या ह्याच्यात.
रात्री इथं होते मी आणि हो का इथूनच काही सळसळ करीत गेलो की
मी चिंगचिंगा पळायला लागले.
त्यानंच पुन्हा मग त्यानं मारलं की साप. त्यानं मारलेलं तू म्हणले का साप मारून टाकलेलं होतं, त्यानंच मारले त्यांच्या घरात.
हो.